आपल्याला आज नवीन परडी सारवायची आहे आणि नवीन परडी ही गुरुच्या हाताने सारवावी लागते. तर आता परडी सारवण्यासाठी गायचं शेण घेतलंय, त्यानंतर हे गोमूत्र घेतलंय, त्यानंतर हळद, कुंकू, दूध, परत दही आणि साखर आणि त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं आहे. आणि परडी, पहिली परडी गुरुच्या हाताने सारवावं लागते तरच ती सिद्ध होते, कारण आपल्याला गुरु सगळा मार्ग देतात. आता मी या ठिकाणी गायच्या गोठ्यामध्येच परडी सारवतोय. आता हे शेण
आणि हे पण सांगा की कशी जायची, काय ते कशी घेतली.
गायचं शेण आहे या ठिकाणी, हे गोट्यातलंच घमेला आहे, गायांना कुठे टाकायचं त्याच्यामध्ये आता मी परडी सारवतोय. बरेच जण कमेंटमध्ये सांगतात की भांड्याचं म्हणजे कशाचं तरी नाही का गमेला असन, तर हे आपलं गायच्या गोठ्यातलं गायांना खायला घालण्याचं गमेला आहे, इतर कशाचं नाही आहे. आणि शुद्ध अशा पवित्र ठिकाणी बसून परडी सारवतोय, कारण गायच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि ह्या ठिकाणी बसून परडी सारवतोय. नवीन परडी सारवताना फक्त हळूहळू हलक्या हाताने सारवायचे, कारण की त्या परडीच्या ज्या दशा असतात ना त्या हातामध्ये शिरायची शक्यता असते, म्हणून नवीन परडी सारवताना हलक्या हाताने सारवत जा. आता आतल्या बाजूने पूर्ण परडी सारवले, त्यानंतर आता बाहेरच्या बाजूने सारवायचे. आणि जर तुमचे गुरु लांब राहत असतील तर तुम्ही तुमच्या गुरूंच्या घरी जावा आणि गुरूंच्या हातून परडी सारून घ्या. आता ताई माझ्याकडं नाशिकवरून आल्यात, त्या पण लांब राहिल्या. आता कसं मला त्या ठिकाणी जाणं फक्त एवढ्या गोष्टीसाठी जमणार नाही आहे, त्याच्यामुळे त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर तसं तुम्ही तुमच्या गुरूंकडे जावा आणि गुरूंच्या हातूनच परडी सारून घ्या. आणि परडी सारवल्यावरती तिचं शेण सगळं हाताने निखरून घ्यायचंय.
तो पेपर येतो पेपर घेऊन टेबलवरचा.
हा, आणि परडीला मग हळदी कुंकू लावायचंय. तर अशा पद्धतीने आपल्या गुरूंच्या हाताने ही परडी सारून घ्यायचंय. ओम काळेश्वरी.
सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा. आणि तुळजापुरात परडे आणायला गेल्यावरती पहिली परडे आपल्याला पुजाऱ्याच्या हाताने घ्यावा लागते. गुरूंना फक्त संघ घेऊन जायचंय आणि तुळजापुरामध्ये जे भूपी पुजारी आहेत ते पुजाऱ्यांच्या हाताने परडे हातावर घ्यायचे आणि पुजारीच आपल्याला सुरुवातीची माळ पुजारीच आपल्या गळ्यामध्ये घालतात. कारण तुळजापूरमध्ये अशी प्रथा आहे की पुजाऱ्याच्या हातून माळ परडी घेण्याची. पहिले गुरु आपले पुजारी होतात आणि नंतर घरी आल्यावरती आपल्याला ज्यांच्या हातून कार्यक्रम करायचा आहे त्यांच्या हातून कार्यक्रम करायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही परडी सारून गुरूंच्या हातून कार्यक्रम करून घ्या. ओम काळेश्वरी. परडीचं शेण चांगलं निखरून काढले. तर आता आपल्याला परडीला हळदीची 5 बोटं लावायच्यात आणि कुंकाची 5 बोटं लावायच्यात आणि वल्ल्यामध्येच लावायचे, म्हणजे वल्ल्यामध्ये हळदी कुंकू लावलेलं ते तसंच राहतं. आणि नेहमी परडीला किंवा देवांना हळदी कुंकू लावताना करंगी शेजारच्या बोटाने लावायचं असतं, कारण हे बोट आपलं देवांना हळदी कुंकू लावण्यासाठी आणि शुभतेचं प्रतीक आहे, म्हणून करंगी शेजारच्या बोटानेच लावत जा. आतमध्ये जे आहे त्याला परशुराम म्हणतात, त्याला पण हळदी कुंकू लावलंय. 5 किंवा 7 किंवा 9. छान झालं.